आंबट लागायला, आपण मीठ पण आणलेलं नाही, पण मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि आपण आलेलो आहोत मित्रांनो शेतामध्ये. तर शेतामध्ये हे तुम्ही पाण्याच्या पाठीमागं बघू शकता, हे बघा मित्रांनो, हे आपण पणजी करून टाकलेली आहे. सोयाबीन काढल्याच्या नंतर शेतामध्ये आपण पणजी केलेली आहे. आता ऊस लावायचा प्लॅन आहे मित्रांनो आपला. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी एक झाड दाखवणार आहे. त्या झाडाचे फायदे तर भरपूर आहेत मित्रांनो, पण त्याला एवढं फळ लागलं मित्रांनो, तुम्हाला पाहून आश्चर्यचकित व्हाल मित्रांनो तुम्ही, एवढं फळ लागलंय. तुम्हाला दाखवतो मी कशाचं झाड आहे काय ते. आणि त्याला खाण्याचा आनंद तर मित्रांनो खूपच म्हणजे वेगळाच आहे. बघूयात आपण, तुम्हाला दाखवतो कशाचं झाड आहे काय झाड आहे. तुम्ही पण त्याचा आनंद घेतलाच असेल, प्रत्येकाच्या ओळखीचा आणि प्रत्येकाच्या रोजच्या सहवासातलं झाड आहे मित्रांनो. शेतामध्ये भरपूर अशा प्रकारचे झाड असतात, त्यापैकीच एक झाड आहे. प्रत्येकाच्या घरासमोर असते, कोणाच्या शेतामध्ये असते. तर आपण आज आनंद घेणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये आपण त्याचा आनंद घेत घेणार आहोत मित्रांनो. तुम्ही खात असाल तर तब्येतीची काळजी घ्या, कारण थंडीचे दिवस चालू आहेत मित्रांनो. तर चला दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण आलेलो आहोत चिंचच्या झाडापाशी आणि हे बघू शकता तुम्ही चिंचा झाडाला किती लागल्यात हे पाहू शकता मित्रांनो. दोन झाड आहेत आणि ह्याला चिंचा किती लागल्यात बघू शकता मित्रांनो तुम्ही. जिकडं बघावं तिकडं चिंचा चिंचा आपल्या हाताला पण येतात मित्रांनो चिंचा. बघा, ही झाडाला वज जास्त सहन होत नाही एवढ्या चिंचा लागल्यात, हे बघू शकता तुम्ही. नुसते आकडेच आहेत, हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो. चला आपण हे घेऊ खाण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही बघितलंय किती चिंचा लागल्या झाडाला, हे बघू शकता. या खायला मित्रांनो. आह आंबट आहे मित्रांनो, पिंकले पिकलेली नाही chinch, पिकलेली नाही मित्रांनो, आणखीन आंबट आहे, बरं मला आवडते त्याच्यामुळे खायलो मी. तुम्हाला हे आवडत असेल तर सध्या शेतामध्ये भरपूर असा रानमेवा खाण्यासाठी आलेला असतो मित्रांनो. तर शेतामध्ये जावा आणि आनंद घ्या.
सध्या बोर बोरीचं पण सीझन आहे, चिंचेचं सीझन आहे, बऱ्याचशा गोष्टीचा सीझन आहे मित्रांनो. जाऊ शकता आणि जिथं कुठं भेटेल त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता, कारण ऋतूवाईज ही गोष्टी भेटत असतात मित्रांनो. बारा महिने त्या गोष्टी भेटत भेटतात, रेअरली खूप कमी ठिकाणी भेटतात. आपल्याकडं आहे तर खाऊन घ्यायचं मित्रांनो, काय त्याला. या आंबट लागायले, आपण मीठ पण आणलेलं नाही, पण मस्त आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. जर मंदिर असतील किंवा शेतामधले ब्लॉग असतील, गावाकडचे व्हिडिओ असतील असेच, किंवा चालू घडामोडीवरही कधी कधी आपण व्हिडिओ बनवित असतो मित्रांनो. त्याच्यामुळं जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.